नाही, काय माहिती का साहेब, थोडीशी विनंती करतो का हे कोर्ट चालू राहील, आम्ही तुमच्यात आम्ही तुम्हाला व्यत्यय नाही आणत, पण साहेब आता शेतकऱ्याच्या गळ्याशी आलं.
जरा हं. हं.
जे सुरुवातीची तुम्ही जी अं, नुकसान भरपाईची जी यादी जाहीर केली त्याच्यानंतर प्रचंड नुकसान झाले.
हं.
कारण भाताचं कसं असतं, प्रत्येक वाहनाचं कुठलं एकशे तीस दिवसाचं वाहन असतं, कुठलं एकशे चाळीस दिवसाचं वाहन असतं. ॲक्च्युली दिवाळीच्या आधीही वाहनांची एकशे वीस एकशे तीस दिवसाची मुदत संपलेली आहे. आत्ता भात शेतामध्ये हायब्रिड बियाणं असल्यामुळं आत्ता भात शेतामध्ये उभं दिसतं, पण जेव्हा आपण कापून घरी आणू तेव्हा ते जेव्हा मिलिंगला जाऊ, भरडाई करू, त्यावेळेला एकतर त्याच्यातून पीठ येणार, एकतर त्याचे प्रचंड तुकडे होणार, ना व्यापारी घेणार ना महामंडळावर ते चालणार. त्याच्यामुळे शेतकऱ्याची प्रचंड आत्ताची आत्ताच्या घडीला असा विषय आहे की आत्महत्येशिवाय पर्याय नाही साहेब. अक्षरशः रात्र रात्र जागून शेतकऱ्यांनी भात ज शेतातलं उपसून बाहेर आणतात. बाहेर पण आता आज पहाटे पण प्रचंड पाऊस पडलेला आहे. त्या प्रकार असा आहे की जे जुने आता तुम्ही प पहिले जे पंचनामे केलेत, आत्ता काल ऐका ना साहेब, आमची विनंती अशी राहील की आत्ता जे नवीन जे कालपासून तलाठी लोक जे फिरतायत त्यांनी आता खरं म्हणजे काल त्यांनी अशी उत्तर दिली की ज्यांना पहिले पंचनामे झाले त्यांना आता नुकसान भरपाई देणार नाही.
नाही, हे नवीनच जे पाऊस पडलेला आहे. हं. हं.
तर म्हटलं साहेब, पहिली जी नुकसान भर जे पंचनामे झाले ते पंधरा दिवसापूर्वी झालेले पंचनामे आहेत. ह्या पंधरा दिवसामध्ये पाऊस कुठेच थांबला नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्याला ते कापताच आलं नाही किंवा धान्य घरात आणताच आलं नाही, त्यामुळे शेतात उभं आहे त्याचं प्रचंड नुकसान झाले. त्याच्यामुळे जे काही पंचनामे असतील ते पुन्हा आता तुम्हाला सरसकट करणे आहेत.
आणि साहेब, त्यात दोन मुद्दे आहेत विशेष मला असं सांगायचे आहेत की दहा तारखेला एक ना अं, नुकसानीच्या संदर्भातला पालघर जिल्ह्यातला जी आर आलाय, त्याच्यात वाडा तालुक्याचा उल्लेखच नाहीये.
जी आर आला आहे,
मुळात भाताचं भाताचं क्षेत्र सर्वात जास्त असलेला वाडा तालुका आहे, त्याच्यामध्ये
पूर्ण वाडा तालुकाच वगळलाय त्याच्यातून.
नाही नाही,
वाडा तालुक्याचा उल्लेख नाही. मी त्या एक निवेदनात ह्याच्यात दिले होते.
उल्लेख.
आम्ही तपासून घेतो
हा,
जी आर आहे पण माझ्याकडे.
काय आहे नंतर घेतो.
आणि अजून एक मुद्दा असा का विमा जो मिळणार आहे समजा भविष्यातला तो आणेवारीवर आहे. आता आणेवारी जर पन्नास टक्केच्या आतली असेल तर विमा मिळेल, पण ज्यांचं नुकसान झालंय त्यांना विमाच नाही मिळाला तर ती तरतूद आहे ना, ही कायदेशीररित्या कुठेतरी नुकसानदायक आहे शेतकऱ्यांसाठी.
थोडं आणि अजून एक छोटी विनंती साहेब की जे महसूलचे जे खाली अधिकारी आहेत, तलाठी वगैरे, त्यांना समजून सांगा की भाता शेतामध्ये भात उभं दिसतं म्हणजे ते पीक नाही आहे, कारण ते कापणीतून गेले, हंगामातून गेलेले, त्याची मुदत आहे त्या वाणाची एकशे तीस दिवस, एकशे वीस दिवस, नव्वद दिवस अशी, आणि ती मुदत ऑलरेडी निघून गेली, त्याच्यामुळे जे उभं दिसतं ते पीक नाही आहे,
त्याचा कोहा पण तयार होणार नाही कदाचित.
नाहीच होणार आहे.
बोलतो आम्ही तहसीलदार.
तर यावेळेला कोकणामध्ये अ, प्रचंड प्रमाणात पाऊस झाला, त्यामुळे बरंचसं शेतीचे नुकसान झालेलं आहे. तुम्ही आज अ, इथले जे प्रांताधिकारी यांच्याशी भेट घेतलेली आहे. अ, प्रामुख्याने आता सरकारकडे आपली काय मागणी असणार?
मुख्य मागणी अशी की जे परतीच्या पावसाने अवकाळी जो पाऊस पडलाय त्या पावसाने झालेल्या नुकसानीबाबत शेतकऱ्यांना जी तुटपुंजी मदत यापूर्वी जाहीर केली ती जाहीर केलेली मदत ही एकदम नाममात्र होती. तर झालेल्या नुकसानीची योग्य भरपाई मिळण्यासाठी सरसकट ज्यांचं ज्यांचं नुकसान झालंय आधीचं आत्ताचं त्यांना सगळ्यांना त्याच्यात समाविष्ट करावं आणि पन्नास हजार हेक्टरी प्रत्येक शेतकऱ्याला शासनाने द्यावेत. त्याचबरोबर वाडा तालुका हे भाताचं कोठार आहे आणि या कोठाराच्या ठिकाणी शासनाने जो दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे सवलतीसाठी बाधित तालुके घोषित केले. त्याच्यामध्ये पालघर जिल्ह्यामध्ये फक्त चार तालुके आहेत, त्याच्यात वाडा तालुक्याचा उल्लेख नाही. ही वाडा तालुक्यावर असलेला हा मोठा अन्याय आहे की वाडा तालुक्या हा भाताचे कोठार, वाडा कोलम या नावात प्रसिद्ध जगभर असलेला ह्या कोलमच्या कोठाराचं हे जे उत्पादन होतंय, या उत्पादनाचे एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय की ज्याच्यामुळे शेतकऱ्यांना आज आत्महत्या करण्याची वेळ आली. परंतु तरीही कोकणातला शेतकरी आणि मुख्यतः वाड्यातला हा खूप स्वाभिमानी आहे, हा भांडतो, झगडतो आणि आपल्या मेहनतीनेच आपलं आयुष्य जगतो. त्यामुळे शेतकरी कुठल्याही प्रकारची आत्महत्या करण्यासाठी आम्ही कोणालाही अशी वेळ येऊ देणार नाही. परंतु या सरकारने शेतकऱ्यांचा जो नाममात्र नुकसान भरपाई देऊन जो अपमान केलेला आहे, हा अपमान आम्ही कदापि सहन करणार नाही. याविरुद्ध दहा तारखेच्या जी आर मध्ये पूरग्रस्तांमध्ये वाडा तालुक्याचा समावेश करावा ही आमची मुख्य मागणी आहे. त्याचबरोबर पन्नास हजार सरसकट नुकसान भरपाई हेक्टरी द्यावी, जे ओला दुष्काळ जाहीर करावा आणि फळबागा, भात, भाजीपाला सगळ्यांचं जे नुकसान झालंय त्यांना या सगळ्या शेतकऱ्यांना योग्य नुकसान भरपाई देण्यात यावी, हे आमची मुख्य मागणी आहे.
Subscribe for more content.